नगर परिषद दोन हजार पंचवीस या अनुषंगाने आज आपण पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे मी दोन हजार सतरा पासून ते दोन हजार बावीस पर्यंत संपूर्ण गावाचा लोकांनी आशीर्वादामुळे निवडून आलो आणि पाच वर्ष अत्यंत नगर अध्यक्षाची जबाबदारी सांभाळलो आणि त्या निवडणुकीच्या वेळेस जे मी निवडणूक जाहीरनामा माझ्याकडून दिलो होतो त्याच्यातले 90 टक्के काम पूर्णत्वास केलेला आहे आणि जे काही कामे नवीन आता पुढे येईल ते पूर्णपणे काम आता पुढच्या कार्यकाळामध्ये जर निवडून आलो लोकांनी आशीर्वाद दिला गावच्या जनतेने आशीर्वाद दिला तर पूर्ण नेऊत त्या अनुषंगाने आजची पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि मला विश्वास आहे मागच्या पाच वर्षामध्ये मी जे कामे केलेली आहेत त्याची पावती म्हणून पुन्हा एकदा मुदखेडची जनता सगळ्या समाजाचे लोक माझा साथ देतील आणि मला पुन्हा या निवडणुकीमध्ये विजय ठरवतील असा माझा विश्वास आहे दोन हजार सतरा ते दोन हजार बावीस हो या कालावधीमध्ये दी आपण मुदखेड नगरपालिकेचे लोकयुक्त नगराध्यक्ष होतात पहिल्यांदा आपण आपल्या कार्यकाळात काय काय विकास काम झाले या संदर्भात मी माझ्या निवडणूक जाहीरनामा मध्ये पहिला नगर परिषदेला आर्थिक स्वायत्ता करण्यासाठी प्रयत्न करणार तसेच पाच वर्षात कसल्याही प्रकारचा कर वाढवणार नाही हे आश्वासन दिलं होत आणि ते प्रामाणिकपणे नगरपालिकेला स्वायत्त केलेला आहे तुमच्या समोर भव्य दोन कॉम्प्लेक्स आहे एक नवी आबादीला जाताना एक आणि उमरी रोडला एक कॉम्प्लेक्स या कॉम्प्लेक्स बांधल्यामुळे नगरपालिकेचा उत्पन्न नक्कीच वाढलेला आहे आणि जेवढं पैसा टाकून काम केलेलं आहे त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त नगरपालिकेला त्याचा उत्पन्न झालेला आहे आणि पुढच्या अजून साठ वर्ष जेवढी इमारत लाईफ तोपर्यंत नगरपालिकेला उत्पन्न भेटणारच आहे मी काम केलेलं आहे नगरपालिकेला स्वायत्त करण्याचा प्रमाणित प्रयत्न केलो आणि स्वायत्त केलेला आहे आणि अजून एक ते जागा फॉरेस्टची आणि युनानी हॉस्पिटलची ती जागा सुद्धा नगरपालिकेने घेतलेली आहे माझ्या कार्यकाळामध्ये पैसे भरून सगळं ऑर्डर वगैरे झालेला आहे सात मध्ये सुद्धा लागलेला आहे तो आता नगरपालिकेचं काम होत तिथं भव्य अशी इमारत बांधून लोकांना दुकानं वगैरे जे काही पाहिजे असेल तिथं द्यायचं पण प्रशासक राजमध्ये काही शक्य झालं नाही आणि प्रशासकाने त्याच्यावर ध्यान दिलेलं नाही त्यामुळे ते रकडून तसंच पडलेलं आहे जर पुढे मला संधी भेटली तर ती जागेवर नक्कीच मोठं शॉपिंग कॉम्प्लेक्स आणि जे काय तिथं करता येईल लोकांच्या सोयीसाठी नगरपालिकेला उत्पन्न वाढवण्यासाठी ते नक्कीच प्रयत्न करू मी कोणत्याही पक्षासोबत आजपर्यंत निवडणूक लढवलेली नाही ही माझी चौथी निवडणूक आहे तीन निवडणूक मी तसच लढवलेलं आहे अपक्ष त्यामुळे मी पुन्हा अपक्षच जनतेसमोर जाणार आहे मी काम केलेले आहे माझ्या कामाच्या जोरावर पुन्हा जनतेसमोर मी मतदान मागण्यासाठी जाणार पॅनल उभं करणार आहोत का स्वतः नगराध्यक्षासाठी पॅनलच काय अजून ठरलेलं नाही कारण सध्या